नमस्कार मंडळी, जय श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आपण पाहणार आहोत कन्या राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर 2025चा महिना कसा असेल, दसरा त्यांच्यासाठी काय घेऊन येत आहे, दिवाळी कशी असेल आणि कोणते खास उपाय करायचे दसरा आणि दिवाळीला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, कन्या राशीचे लोक प्रत्येक कामात परिपूर्णता शोधतात. छोट्या छोट्या गोष्टींकडे त्यांचे लक्ष असते. दिलेले काम वेळेत आणि नीट करण्याची त्यांची सवय असते. कामात काटेकोरपणा पाळतात. तर प्रत्येक गोष्टीचा विचार खोलवर करतात. निर्णय घेण्याआधी सर्व बाजू तपासतात. गर्दीत फार बोलत नाहीत, पण मनाने प्रामाणिक असतात. इतरांवर पटकन विश्वास ठेवत नाहीत. कन्या राशीचे लोक घर, ऑफिस किंवा वस्तू सगळीकडे स्वच्छतेला महत्त्व देतात. अस्वच्छता किंवा अस्ताव्यस्तपणा त्यांना सहन होत नाही. तर हे लोक दुसऱ्यांना मदत करायला तत्पर असतात, पण चुकीचं दिसलं तर लगेच निदर्शनास आणून देतात. थोडक्यात काय, तर कन्या राशीचे लोक मेहनती, जबाबदारी, शिस्तप्रिय, स्वच्छताप्रेमी, विश्लेषक आणि प्रामाणिक असतात. मात्र कधी कधी ते अति परफेक्शनिस्ट व टीका करणारे होऊ शकतात. कन्या राशीच्या जातकांसाठी ग्रहस्थिती व त्याचे काय परिणाम होतील या महिन्यात हे पाहूयात. तर महिन्याच्या सुरुवातीस सूर्याचे स्थान तुमच्या करिअर क्षेत्रात सकारात्मक ऊर्जा देईल. नेतृत्व क्षमता वाढेल आणि मान सन्मान मिळेल. भावनांवर चंद्राचा प्रभाव दिसेल. मानसिक स्थिरता आणि घरातील संबंध सदृढ होतील. मंगळाचे स्थान थोडे तणाव आणेल, त्यामुळे क्रोधावर नियंत्रण ठेवा आणि धाडसाने निर्णय घ्या. बुध तुमचा संवाद, व्यापार कौशल्याला बळ देईल. नवीन योजना यशस्वी होतील. प्रेम आणि दाम्पत्य जीवनात गोडवा वाढेल. आर्थिक व्यवहारात काळजीपूर्वक पावले उचलावी लागतील. गुरु लाभदायक आहे. शिक्षण, भागीदारी, करिअरमध्ये शुभ संधी मिळतील. शनीचा प्रभाव काही मर्यादित अडथळे आणेल, पण मेहनत आणि संयमाने सगळे पार करता येतील. तर ग्रहस्थिती सांगते की ऑक्टोबर महिन्यात कामकाजात संधी, आर्थिक वाढ, घरात शांती आणि प्रेमसंबंधात गोडवा येईल, पण थोड्या संयमाची गरज आहे. तर मंडळी, व्यवसाय आणि नोकरी कशी असेल? कामकाजात नवे प्रोजेक्ट्स व संधी मिळतील. ग्रह बदलामुळे काही निर्णय घेण्याआधी सर्व बाजू तपासणे आवश्यक आहे. नोकरीतील लोकांसाठी प्रमोशन किंवा बोनस मिळण्याची शक्यता आहे. व्यापाऱ्यांना नव्या भागीदारीत शुभ परिणाम दिसतील. तर मंडळी, आर्थिक स्थिती तुमची कशी असेल? तर मंडळी, सुरुवातीला काही अप्रत्यक्ष खर्च येऊ शकतात, पण ग्रहांची शुभ स्थिती महिन्याच्या मध्यापासून धनप्राप्तीला चालना देईल. गुंतवणूक किंवा मोठे आर्थिक निर्णय घेताना शुभ दिवसांची निवड करा. मंडळी, तुमचं प्रेमविवाह कसे असेल? तर प्रेमात गोडवा आणि समजूतदारपणा वाढेल. अविवाहितांना दिवाळीनंतर चांगल्या संधी मिळतील. ग्रहांची शुभ स्थिती दाम्पत्य जीवनात सौख्य आणेल.
तर मंडळी, कुटुंब आणि सामाजिक जीवन कसे असेल? घरात शुभकार्य, भेटवस्तू व उत्सवाचे वातावरण दिसेल. सामाजिक मान सन्मान वाढेल. आणि आरोग्य कसे असेल तुमचे ह्या महिन्यात? तर काही हलके तणाव, पोटाशी संबंधित समस्या किंवा स्नायूमध्ये दुखणे जाणवू शकते. नियमित व्यायाम, सात्विक आहार आणि पुरेशी झोप ठेवा. तर मंडळी, ऑक्टोबरमध्ये दिवाळी मोठा सण आहे आणि सप्टेंबरमध्ये दसराही आहे. तर दसरा आणि दिवाळीचा प्रभाव किंवा दसरा दिवाळी तुमच्यासाठी कशी असेल तर हे पाहूयात. तर मंडळी, दसऱ्याच्या आसपास कामात यश मिळण्याची शक्यता जास्त आहे. विशेषतः कार्यालयातील प्रोजेक्ट्स किंवा महत्त्वाच्या निर्णयांमध्ये तुमची मेहनत फळ देईल. तर आर्थिक दृष्टिकोन, काही खर्च येऊ शकतात, पण जास्त काळजी करण्याची गरज नाही. घर व कुटुंब, घरामध्ये आनंदाचे वातावरण राहील. मोठ्या व्यक्तींचा सन्मान वाढेल. मंडळी, दसऱ्याच्या दिवशी तुम्ही शमी वृक्षाला नमस्कार करा आणि घरात पान ठेवा. देवी दुर्गेला लाल फुलं अर्पण करा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र 108 वेळा जप करा. तर मंडळी, दिवाळी कशी असेल तुमच्यासाठी? तर दिवाळीत आर्थिक लाभाचे योग आहेत. नवीन गुंतवणूक किंवा बोनस मिळू शकतो. प्रेमात गोडवा वाढेल. अविवाहितांना नवी जोडी मिळण्याची शक्यता आहे. घरात आनंद व शुभकार्य चालू राहील. समाजात सन्मान मिळेल. तर मंडळी, तुम्ही दिवाळीला उपाय करायचे आहेत. महालक्ष्मी पूजेत पिवळा वस्त्र परिधान करा. कुबेर मंत्र जपा. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपते नमः हा मंत्र जप करा. गाईला गुळ चरणामृत द्या. घरात संपन्नता येईल. तर मंडळी, तुम्ही थोडा संयम आणि उपाय करून संपूर्ण महिना लाभदायक बनवा. तर मंडळी, ऑक्टोबर 2025 हा महिना तुम्हाला शिकवतो की धैर्य, संयम आणि मेहनत यांच्यातील सामर्थ्यच खरी संपत्ती आहे. ग्रहांचा परिणाम, आर्थिक बदल किंवा परिस्थिती कितीही आव्हानात्मक असो, तुम्ही तुमच्या सकारात्मक ऊर्जेने, बुद्धिमत्तेने आणि श्रद्धेने प्रत्येक अडथळा पार करू शकता. जसा सूर्य आपल्या प्रकाशाने अंधार दूर करतो, तसाच तुमचा आत्मविश्वास आणि चिकाटी तुमच्या आयुष्यात उजेड आणेल. आपल्या मेहनतीला बळ देणारी आणि आपले जीवन सुंदर बनवणारी हीच खरी शक्ती आहे. म्हणून या महिना तुमच्यासाठी यश, आनंद आणि संतोषाचा मार्ग दाखवणारा ठरेल. फक्त विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. मंडळी, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न नक्की विचारा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये. धन्यवाद.